भारतीय जनता पार्टीच्या वतीने सावंतवाडीत आयोजित करण्यात आलेल्या भव्य दहीहंडी उत्सवाला सावंतवाडीकरांनी मोठा प्रतिसाद दिला. युवा नेते संदीप गावडे यांच्या संकल्पनेतून राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या मैदानावरती हा सोहळा पार पडला. या उत्सवाचं प्रमुख आकर्षण सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरू आणि पालकमंत्री नितेश राणे यांची विशेष उपस्थिती ठरली. या वर्षीच्या दहीहंडी स्पर्धेत जय हनुमान गोविंदा पथक खडपेवाडी राजापूर यांनी प्रथम क्रमांक पटकावत 1,11,111चं रोख पारितोषिक जिंकलं. स्थानिक गोविंदा पथक महापुरुष भटवाडी यांना दहीहंडी फोडण्याचा मान देण्यात आला. त्यासोबतच अमेय तेंडुलकर मित्रमंडळ सावंतवाडी, श्री रुद्र परुळे, शिवगर्जना बांदा, आडिवरे राजापूर, वरचीवाडी राजापूर या संघांना प्रत्येकी 11,111चं उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आलं.
या सोहळ्यात ढोलपथक, ऑर्केस्ट्रा आणि डीजेच्या तालावरती सांस्कृतिक दहीहंडीचा थरार अनुभवायला मिळाला. यावेळी भाजपा महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर, भाजपचे शहर मंडळ अध्यक्ष सुधीर आडविरेकर, प्रमोद गावडे, पंकज पेडणेकर, दिलीप भालेकर यांसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.